नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. यवतमाळ जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी प्राचीन आणि आध्यात्मिक ठिकाण आहे. त्यापैकीच आजचं जे ठिकाण आहे पुसद तालुक्यातील कृष्णनगर म्हणजे सेलूजवळील हे ठिकाण आहे. पुसद ते उमरखेड आणि नांदेड मार्गावर पडणारं जे हर्षी ठिकाण आहे, एक महत्त्वाचं ठिकाण आहे. त्याच्या आधी येणारं हे जगदंबा मैयाचं ठिकाण आहे.
आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
एका उंच ठिकाणी मंदिराचे अधिष्ठान आहे. वर जाण्याकरता पायऱ्या आहे. आजूबाजूचा परिसर अत्यंत मनोरम आणि सुरम्य असा हा परिसर आहे. नेमकं या अधिष्ठानाचं किती काळापासूनचं अस्तित्व आहे हे मात्र सांगणे कठीण आहे. नवरात्रीमध्ये या ठिकाणी भाविकांची अत्यंत वर्दळ असते. या ठिकाणचं हे जगदंबा मैयाचं अधिष्ठान आहे. श्री जगदंबा माता संस्था, कृष्णनगर, सेलू, पुसद ते हर्षी मार्गावर आहे. हा मार्ग उमरखेड नांदेडला जातो, तर हा ठिकाण पुसदकडून येणारा रस्ता आहे. अगदी मार्गावर असलेलं हे अत्यंत मनोरम असं जगदंबा माईचं एक ठिकाण आहे. मंदिराच्या समोरील हा भव्य प्रांगण आपण पाहू शकता. अगदी रस्त्याला लागून असलेलं हे ठिकाण आहे. नवरात्रीमध्ये या ठिकाणी भाविकांची खूप गर्दी असते. मनोरम असं ठिकाण आहे. तसंही वर्षभर या ठिकाणी जे वेगवेगळे उपक्रम असतात किंवा वेगवेगळे जे आध्यात्मिक अनुष्ठान असतात ते या ठिकाणी होतच असतात. एक वेळा भेट द्यायला काहीच हरकत नाही. विशेष करून मुख्य मार्गाला जवळून अगदी जवळ लागलेलं हे ठिकाण आहे, त्यामुळं अत्यंत सोयीस्कर आहे. या येण्या जाण्याकरता या ठिकाणी वाहनाची व्यवस्था आहे. आपण खाजगी वाहनाने येऊ शकता आणि ऑटो वगैरे इथं चालू असतो. एक वेळा अवश्य भेट द्यायला काहीच हरकत नाही.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा.